नमस्कार, मी सुगंधा आणि आपण पाहतात माझे यूट्यूब चॅनेल sugandhaghaditalks. माझ्या चॅनेलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रहो, उपजीविकेसाठी घरकाम करणाऱ्या महिला आणि असंघटित कामगारांना निवडणुकीच्या तोंडावर आकर्षित करण्यासाठी आता पाच हजार रुपयांची भांडीकुंडी देण्याचा शासन निर्णय मागील महिन्यात जारी करण्यात आला. घरेलू कामगार महिलांच्या विविध संघटनांनी राज्य सरकारकडे किमान मासिक वेतन आणि घर कामगार म्हणून कायदेशीर संरक्षण मिळावे यासाठी अनेकदा राज्य सरकारच्या विरोधात मोर्चे काढले, परंतु अद्यापर्यंत राज्य सरकारला त्यांच्या मागण्यांकडे लक्ष देणे काही शक्य झाले नाही. मुंबई, ठाणे जिल्ह्यात घरेलू कामगार आणि नाका कामगार असलेल्या असंघटित कामगार म्हणून जवळपास दहा लाख असंघटित कामगारांची नोंदणी कामगार विभागाकडे झालेली आहे. आता अशा घर कामगार आणि या असंघटित कामगारांना तसेच ज्यांना दोन अपत्य आहेत अशा घर कामगारांना पाच हजार पर्यंतची भांडीकुंडी मोफत देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यासाठी राज्य सरकारने तसा शासन निर्णय जारी केलेला आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीला काही दिवसांचा कालावधी शिल्लक राहिलेला असताना राज्य सरकारने या संसार उपयोगी वस्तू देण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्य सरकारने जारी केलेल्या संसार उपयोगी भांडीकुंडी देण्यासाठी कंत्राटदारासोबत झालेला करारनामा घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या जिल्हा प्रमुखांनी पाहणे आवश्यक करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर त्या संबंधित कागदपत्रांची आणि व्यक्तीची छाननी ही देखील करायची आहे. तसंच घरेलू कामगारांना या योजनेखाली संसार उपयोगी वस्तूंचे जलद वाटप करण्यात यावे असे आदेश देण्यात आले आहेत. त्याचबरोबर वाटप करण्यात आलेल्या भांडीकुंडी आणि त्याच्या खर्चाची माहिती विकास आयुक्त यांच्या कार्यालयात सादर करणेही बंधनकारक करण्यात आलेले आहे. मात्र कामगारांना वाटप करण्यात येणाऱ्या भांड्याकुंडीची प्रमाणता संबंधित प्रमाणित संस्थेकडून करण्यात यावी अशी अटही कामगार विभागाने घातलेली आहे. शासनाने जारी केलेला हाच तो शासन निर्णय. मित्र हो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडली असल्यास लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.